शेतकरी मित्रांनो नमस्कार. दुष्काळी परिस्थिती आहे, पाण्याची कमतरता आहे, वाढतं तापमान आहे. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये बाग टिकवायची कशी हा सगळ्यांना प्रश्न पडला आहे. चला तर मग या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात काय उपाययोजना आपण करू शकतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर प्रफुल्ल गाडगे, कृषी जीवरसायन तज्ज्ञ, Biome technologies private limited. सध्याच्या परिस्थितीमध्ये पाण्याची कमतरता आहे. कमीत पाण्यात बागेचं नियोजन कसं करावं, काय वापरावं, काय वापरू नये याबाबत आता आपण माहिती घेऊयात. सध्या पाण्याच्या कमतरतेमुळे आपल्या बागेवरती, झाडांवरती मोठ्या प्रमाणावरती तणाव जाणवतो आहे, परंतु पाण्याची उपलब्धता कमी आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये अनेक कंपन्यांची हायड्रोजेलयुक्त उत्पादने बाजारात उपलब्ध आहेत. hydrogel म्हणजे नेमकं काय, तर hydrogel हे पाणी शोषून घेणारं रसायन आहे, जे पाणी शोषून घेतं आणि काही दिवस पाणी धरून ठेवण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे, ज्यामुळे जमिनीमध्ये जर आपण हायड्रोजेलचा वापर केला पिकाच्या मुळांच्या जवळ तर पाण्याची उपलब्धता तिथे काही दिवसांसाठी राहते आणि तो जो ओलावा आहे हा पिकाचा ताण कमी करण्यासाठी आपल्याला मदत करतो. आणि हो, हायड्रोजेलची परिणामकारकता आपण वाढवू शकतो. ती कशी? जेव्हा आपण hydrogel वापरतो आहोत, जमीन ओली करतो आहोत, अशा वेळी micoriza, ट्रायकोडर्मा किंवा जीवाणू खते यांचा वापर जर आपण तिथे केला तर यांची वाढ तिथे योग्य प्रकारे होते. जमिनीतील खतांची उपलब्धता पिकाला सहजतेनं होते, तसेच उद्भवणाऱ्या कीड आणि रोगांपासून सुद्धा पिकाचं संरक्षण होण्यासाठी मदत होते. तर मग hydrogel आणि सोबत micoriza तसेच जैविक निविष्ठांचा वापर केला असता आपण दुष्काळी परिस्थितीला सहज सामोरं जाऊ शकतो, सोबतच आपली फळबाग ही उत्तम स्थितीत ठेवू शकतो. सध्या अवकाळीची समस्याही मोठी आहे, गारपीट आहे, अवकाळी पाऊस आहे आणि यामुळे सुद्धा आपल्या पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतं. पुढील व्हिडिओमध्ये अवकाळीपासून पिकाचं संरक्षण कसं करावं, पीक योग्य कसं ठेवावं याची माहिती जाणून घेऊयात. आणि हो, तुम्हाला असलेल्या कुठल्याही समस्यांसाठी बिनदिक्कतपणे तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद.
संशोधनातून समृद्धीकडे, सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.